नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही. तुम्ही या पद्धतीने कधी जर बनवली नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेपूची भाजी, एक जोडी शेपूची भाजी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. देठ त्याची जी काही देठ आहे ती पूर्णपणे काढलेली आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपल्याला ही स्वच्छ धुवून नंतर बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी तापलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. शेपूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला दोन चमचे तांदूळ, दोन चमचे मुगाची डाळ लागणार आहे आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला लागणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, दोन चमचे मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि ही शेपूची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ज्या मोठ्या कुटून घेतलेल्या त्या आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आणि लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता, कांदा छान असा परतून घेतलेला आहे आणि दोन हिरवी मिरचीचे काप करून घेतलेले ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मग हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे. दोन ते तीन चमचे मूग डाळ जी स्वच्छ धुवून घेतलेली ती ते तेलामध्येच फोडणीमध्येच आपल्याला घालायची आहे. सुरुवातीला मूग डाळ छान अशी या फोडणीमध्येच परतून घेणार आहे आणि नंतर जी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही मूग डाळ नंतरही भाजीमध्ये ॲड करून घेऊ शकता, परंतु मी इथे तेलामध्ये थोडीशी परतून घेतली म्हणजे भाजी छान अशी चवीला पण छान लागते, म्हणून इथे थोडीशी तेलामध्ये एक दोन मिनिटासाठी छान अशी परतून घ्यायची आहे आणि भाजी जी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे ती आता आपल्याला परतून घ्यायची आहे. मूग डाळ जर घातली असेल तर तुम्ही तांदूळ त्यामध्ये नाही घातलं तरी चालेल, परंतु त्यामध्ये दोन चमचे जर तांदूळ घातलं तर भाजी चवीला छान लागते. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ आणि थोडंसं तांदूळ मिक्स करून भाजी बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. वरून चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि जे दोन चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते आता यामध्ये मिक्स करून घेऊया. ही भाजी शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि थोडंसं त्यामध्ये पाणी घालायची गरज आहे. दोन ते तीन चमचे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून मंद गॅसवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची. तुम्ही इथे पाहू शकता, मी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजी एक दोन मिनिटासाठी शिजू दिलेली आहे.
दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, त्यातील जी मुगाची डाळ आहे आणि तांदूळ आहे तो पण छान असा शिजलेला आहे. पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट किंवा जाडं भरडं जे कूट असतं भाजलेल्या शेंगदाण्याचं ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे. छान असं मिक्स करून पुन्हा एक मिनिटासाठी छान अशी भाजीला वाफ द्यायची आहे. सकाळी घाई गडबडी टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता, पटकन होते आणि चवीला अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता, भाजी छान अशी कोरडी झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊया. ज्वारीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी झटपट होणारी चविष्ट अशी शेपूची भाजी तयार आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने किंवा तुम्ही कशी ही भाजी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर या पद्धतीने बनवत नसाल तर या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा, चवीला अप्रतिम लागते. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील अशी चवदार चवीची शेपूची भाजी बनते. एकदा नक्की बनवा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.